आगामी जिल्हा परिषद निवडणुकीसाठी आम आदमी पक्षानेही कंबर कसली आहे. पक्षाच्या दोन प्रमुख उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. नगरगाव जिल्हा पंचायत मतदारसंघातून अर्जुन गुरव यांनी आपला उमेदवारी अर्ज सादर केला, तर केरी जिल्हा पंचायत मतदारसंघातून अविनाश जाधव यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. या दोनही उमेदवारांच्या नामनिर्देशनावेळी आम आदमी पक्षाचे नेते वाल्मिकी नाईक उपस्थित होते.
केरी ह्या गोव्यांतल्या एकमेव जिल्हा पंचायतीच्या आरक्षीत मतदारसंघातलें नांव इलेक्शन कंटेस्ट करपा खातीर आतांच नॉमिनेशन म्हजें फायल केल्लें आसा. आम आदमी पक्षाचो वतीन म्हाजी उमेदवारी हांवें सादर केल्ली आसा आनी म्हाका पुरेपूर खात्री आसा की सत्तरीत एक बदल करपा खातीरची हें म्हाजें पावल आसा. तें पावल वळखून बहुजन समाज हांगासरलो जागो जातलो आनी ही मेळ्ळेली अमूल्य अशी संदी तेजो फायदो घेवन जनतेचो कॅन्डिडेट जो बहुजन समाजाचो उमेदवार आसा ताका निवडून दिलो वयतलो. हांव हांगासर पळयता, केरी मतदारसंघ हो जरी आरक्षीत आसलो, जरी तो दलितां खातीर आसलो, बहुजन समाजा खातीर आसलो, तरी पूण तो कॅप्चर करपा खातीर एका विशिश्ट समाजीक घराण्यान आपले दोनूय सायडीसून उमेदवार देंवयल्ले आसा. घराणे जे चल्ला त्या घराणेशाहीचे दोन उमेदवार ते जर निवडून येयले जाल्यार त्याच घराणेशाहीच चलयतले. पूण म्हणून तेंच्या खातीर एक पर्याय म्हणून हांव आम आदमी पक्षांतल्यान जनसामान्यांचो, सामान्य लोकांचो प्रतिनिधी म्हणून तुमच्या समोर आयिल्लो आसा. हांव म्हाज्या संपूर्ण सत्तरींतल्या बहुजन वर्गाक उलो मारता की जे घराणेशाहीन दिल्लेले उमेदवार आहा तेंचो पाडाव करा आनी हे फावट बहुजन समाजान बहुमतान म्हाका निवडून दिवन बहुजन समाजाचें राज्य हांगासर सत्तरीत हाडून दाखया.
तेन्ना आमी नगरगांव पंचायतीन प्रत्येक गांवान फिरतना लोकांचे खूब विशय आसले. विशय अशे आसले की पाणी ना, रस्ते ना, पावेटो ना, ग्रावंड ना, जीम ना, अशे खुबशे विशय आसले. हे विकासाचे विशय आसले. एक धक्कादायक असो विशय म्हाज्या फुडें येयलो की एक जाणटी वाटेक मेळ्ळी. बाबा म्हणूंक लागली, आपणाक गोवोरमेंटाची कसलीच स्कीम नाका, तुजी घरां नाका, हें नाका, कांयच नाका म्हणूंक लागली. पूण ही गांवा गांवांनी बारीकशी बारां आसा, ही पयलीं बंद कर म्हणूंक लागली. कित्याक आयज एक म्हाजो झील गेलो म्हणूंक लागली, फाल दुसरो आसा तो त्याच मार्गार लागलेलो आसा म्हणूंक लागली. हें आयकोन काळजाक एक धक्कोसो बसलो. आयज बीजेपीन कॅन्डिडेट दवरलेलो आसा, तेजे खंय अशें चर्चेन येयला की तेजी खंय आयज बारां चालू आसा. तेन्ना मी तेज्या कडेन मागता, तूं आयज बीजेपीचो म्हणजे कॅन्डिडेट म्हणून फुडें सरलेलो आसा, तेन्ना तूं हे जनतेचे सेवे खातीर पावल फुडें घालतलो, तेन्ना तूं तुज्यासून सुरवात बार बंद करून तुज्यातून सुरवात करची अशी म्हाजी इच्छा आसा. आनी ते जाणटेले आमी इलेक्शन जालें काय न्याय करून दिवतलो आमी थरयल्लें आसा पर्सनल.
झेडपी इलेक्शनांच्यान एक मॅसेज दिवपाची की आयच्यान सत्तरी तालुक्यान राजेशाही बंद आनी लोकशाही सुरू. आमकां खात्री आसा की ज्या ZP इलेक्शनान जे रिजल्ट येतले ते म्हाका दिसता it will be shocking for all over Goa. आमी जेन्ना आज लोकां मदीं वतात, तांचो जो प्रतिसाद आनी तांची जी प्रतिज्ञा आसा की ह्या फावटी आमी चेंज करतलेच, कोणाकूच भियेल्या शिवाय, तुमी पळयता इतल्या मोठ्या संख्येन लोक तांच्या बरोबर आज उबे रावतात. This is the sign that it is the beginning of the end of Rajeshahi in Sattari taluka.
तुमचो मॅनिफेस्टो कितें आसतलो?
आमचो मॅनिफेस्टो जशें सांगलें, आमी लोकां मदीं वता तेच आमी तेन्नाच लोकांक विचारता की तुमचे प्रॉब्लम कितें आसा. नॉर्मली राजकीय पक्ष जे आसा ते स्टेजीर बसतात आनी सांगतात की आमी तुमकां हें करतले, तें करतले. चडशी खोटी आश्वासनां आसता. आम आदमी पक्ष तशें करिना.